नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला यात्रा निमित्त भरलेल्या खिलार गुरांच्या बाजारामध्ये. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्रायबर समोर घंटा बटन दाबा. तसेच जर हा व्हिडिओ आपण फेसबुक पेज किंवा इंस्टाग्राम पेजला पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा. चला तर पाहूयात खिल्लार खोंड बैल बाजार सांगोला यात्रा याबद्दल सविस्तर माहिती. काय सांगता या खोंडाची किंमत?
या खोंडाची किंमत 60,000 सांगतो.
60,000 रुपये.
हां.
दात लावलाय का?
नाही अजून.
आदत आहे.
आदत आहे.
याची मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
याची मागणी झाल्या तरी बी एक 40पर्यंत झाली आहे.
बरं, शेवट सोडायचं कुठपर्यंत?
शेवट सोडा एक 50पर्यंत.
50पर्यंत.
हां.
बारक्या वासराची काय सांगितली?
याची 50,000 सांगितले.
50,000. याची मागणी कुठपर्यंत होती काय?
तिची झाली आता 30पर्यंत झाली.
बरं, सोडायचा?
सोडायचा एक 35पर्यंत.
बरं, जोड आहे का?
ती जोड आहे.
काय सांगितलं जोडीचं?
जोडीचं 1.25 लाख सांगितलं.
1.25 लाख रुपये. हा बैल दाताला कसा आहे?
ती बी आदत आहे, दोन्ही बी आदत आहे.
दोन्ही आदतच आहेत. बरं, कुठेपर्यंत आहे काय मागणी कुठपर्यंत झालेली आहे?
मागणी झाली आहे एक 80पर्यंत.
बरं, सोडायचं?
सोडायचं एक 90पर्यंत सोडायचं.
90,000पर्यंत सोडायचं. कुठं जाऊ? जोड आहे का सिंगल आहे?
सिंगल आहे.
बरं, काय सांगितलं आहे बैलाची?
त्या बैला 1.25 लाख किंमत सांगितली.
बरं, दाताला कसा आहे?
दाताला दुसरं झालं.
दुसरं झालेलं आहे आता. शेती कामाला वापरायचं चालू आहे?
होय, चालू, फुल गॅरंटी.
याची काय सांगताय?
त्याची 1,60,000 सांगतो.
1,60,000. दाताला?
दाताला दुसरं झालं ते.
बरं, सोडायचा कुठपर्यंत?
सोडायचा 1 लाखापर्यंत.
1 लाखापर्यंत सोडायचा. जोड आहे का हा?
हां, एक जोड आहे.
काय सांग जोडीचं?
जोडीचं 1.5 लाख सांगितलं.
1.5 लाख रुपये. दाताला कसे आहेत?
दाताला अलीकडला चौसा, पलीकडला दुसरा.
हा चौसा, तो दुसरा.
हां.
शेवट कितीमध्ये सोडायचा?
ही 1,15,000 पण सोडायची.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9503870892.
नाव, गाव?
सलीम फतलाल मुजावर, सराटे.
सराटे.
हां.
तालुका?
तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
कवठेमहांकाळ, सांगली.
बारकं घ्यायचं.
किती म्हणता या खोंडाचं? समोर आहे.
45 सांगतो.
45.
हा, चालू आहे बाबा.
वासरू पळाय मापाचा.
किती वयाचं आहे?
वासरू आहे 10-11 महिन्याचा.
10-11 महिने वयाचं आहे. किती होईल शेवटाची?
दिले की 38,000 पर्यंत आलं.
38 पण सोडायचा. बरं, ह्याचे काय सांगताय?
दिलेला आहे हो, 22,100ला दिले.
विकलेलं आहे? 22,000 विकलेलं आहे.
हा, ती एक आहे बापा.
बरं, ह्याचं काय सांगताय?
त्याचं 27,000 सांगतोय.
27,000 रुपये. याचं वय किती आहे?
त्याचं 6 महिने.
6 महिने वयाचं आहे. बरं, या खोंडाचं काय सांगताय?
त्याचं 25.
25.
हा, 22 पर्यंत आलं तर देऊन टाकायचे.
22 पर्यंत सोडायचा.
हा,
दोन आपल्याच पलीकडचे
ते आपल्या त्यांचे ते दिलेले आहे पलीकडे.
विकलेले आहेत.
हा,
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
80 80 81 37 30. विकास जावीर, सांगोला, मंगेवाडी.
मामा, दोन्ही विकलेत का?
नाही नाही, ही इकडे ही आहे ही 17,000 रुपये.
ही कितीला विकलं आहे? 17,000 विकलेलं आहे. बरं, ह्याचे काय सांगताय?
45.
85. किती वयाचं आहे?
45.
45.
हां, 7 महिन्याचा.
किती वय आहे? 7 महिने वयाचं आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगता येत नाही इथं.
बरं, कितीपर्यंत सोडायचं शेवडा?
40पर्यंत.
40पर्यंत सोडायचं. गाव कोणतं?
लक्ष्मीनगर.
लक्ष्मीनगर, दांडाजीवाडी.
हां.